अंश शिंदे या चार वर्षाच्या चिमुरड्याने महागायक स्पर्धेमध्ये सर्वांची मनं जिंकली.
हार्दिक पटेल यांच्या स्मरणार्थ metro B R news channel आणि स्वरनाद संगीत विद्यालयातर्फे महागायक स्पर्धा भरवण्यात आली आहे. या जिल्हास्तरीय गायन स्पर्धेत प्राथमिक आणि खुल्या अशा दोन गटांचा समावेश आहे. या स्पर्धेत अवघ्या चार वर्षाच्या अंश शिंदे यानं गायन कलेचा बहारदार आविष्कार सादर केला.
ओ मिले दिल के चैन, ओ मिले दिल के चैन, चैन आए मिले दिल को दुआ कीजिए। ओ मिले दिल के चैन, चैन आए मिले दिल को दुआ कीजिए। यूं तो अकेला भी चलना दिल के संभल सकता हूँ मैं। तुम जो पकड़ लो हाथ मिला, दुनिया बदल सकता हूँ मैं। आगा ये तुम्हें दुनिया के लिए.
कलेला वयाचं कोणतंच बंधन नसतं हे अंश शिंदे यानं सप्रमाण सिद्ध केलं आहे.